18 महापुराणे आहेत, 18 पुराणे. त्या 18 पुराणामध्ये श्रेष्ठ पुराण जर कोणचं असेल तर श्रीमद भागवत महापुराण. रामायण आणि महाभारत हा भारतीय संस्कृतीचा इतिहास आहे. काय? हा भारतीय संस्कृतीचा इतिहास आहे. पण श्रीमद भागवत गीता हे कर्म कसं करावं हे शिकवते आणि श्रीमद भागवत महापुराण कथा मरावं कसं हे शिकवते. काय शिकवते? मरावं. आणि जगात सगळ्यात मोठा ग्रंथ चांगला जर कोणता असेल तर श्रीमद भागवत महापुराण कथा. त्यात 12 स्कंद आहेत आणि 12 स्कंदामध्ये दशम स्कंद हा काय अमृतमय गाभा आहे. आणि त्या अमृतमय गाभ्यातला रासलीला एक प्रसंग आहे. कधी केली रासलीला? कोजागिरीला. कोजागिरी म्हणजे काय? को जाग्रत हा, कोण जागी आहे? आपण संसारात जागी आहोत आणि परमार्थात झोपलेले आहोत. पण साधू लोक परमार्थात जागी आहेत आणि संसारात झोपलेले आहेत. कसे आहेत? संसारात झोपलेले आहेत. आणि जो परमार्थात जागी आहे त्यालाच बासरीचा आवाज ऐकू येतो. भगवंतानी बासरी वाजवली. बासुरी बजाए आज रंग ब्रह्मचारी, शिव समाधी भूल गए मुनी प्यारी. त्या बासरीच्या आवाजानं देवाचा देव महादेव भुलून गेला. वेद पठत ब्रह्म भूले ब्रह्मचारी. वेद पठन करणारे मुनी ब्रह्मचारी हे भुलून गेले. बासुरी बजाय आज रंग से मुरारी. बासरी वाजून झाली आणि इकडे अवस्था काय झाली? कैसा वेणू वाजविला घरी नाही बाई मी संसार गेली म्हणून. काजळ विसरले, कुंकू विसरले, विसरले पतीचे ध्यान, बाई मी संसार गेली म्हणून.
स्नान विसरले, संध्या विसरले, महाराज सर्व विसरले, व्यवहारला विसरल्या, कारण कानावर बासरीचे शब्द पडले होते. सर्व गोपिका जमा झाल्या त्या गोकुळाच्या चौकात. आणि जायला हिंमत होत नव्हती. त्यांनी विचार केला की आपण कुठं कमी पडून आलो. लक्षात आलं, मन एवन मनुष्यानाम कारण बंधाय विमुच्यते. मनस माणसाला अधोगतीला नेते आणि मनस मुक्त करते. या मनाने मोठ्या मोठ्याला तकलीफ दिली, मोठ्या मोठ्याला, कोणा कोणाला, संतांना दिली. ज्ञानोबाराया मनाला पापी म्हणतात. अरे मना पापिष्टा, किती हिंडसी रे नष्टा, सैरासी नसी रे वाटा, विठ्ठल विनटा स्थिर होई, येणे पैल तीर पावसी. हे मना, हे पाप्या, किती हिंडवलं आम्हाला. पुनरपि जननम पुनरपि मरणम. कोण? मनाने. काय? अरे विठ्ठलाच्या पायी स्थिर होय, येणे पहिलं तीर पावसी. आणि समर्थ रामदास स्वामी मनाले सज्जन म्हणतात. आता मला सांगा, मन जर सज्जन असतं बापूसाहेब तर इकडे आलं नसतं काय? पण दुर्जनाला सज्जन म्हणून इकडे आणा लागते, वाईटाला म्हणा लागते चालणं गेलाय तुले सगळं येते. आहे का नाही? मना सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जगी निंदते सर्व सोडून द्यावे, जगी वंदते सर्व भावे करावे. काय सज्जन म्हणतात. जगद्गुरु तुकोबाराया मनाला पुस्कारतात, पुस्कारतात, पुस्कारतात म्हणजे चोपडतात. साध्या भाषेत काय चोपडतात? अरे मना ऐसे करी म्हणून मी जाईन पंढरपुरी, तो उभा विटेवरी पाहिन सावळा. मना गळे एक कर, माझ्यासोबत पंढरपूरले चाल आणि एक वेळ विठोबाच्या चरणी लीन होय, मग तू जे म्हणशील ते मी काम करीन, तू जे म्हणशील ते करील काम. जरी जपसी हे राम वाचे राम कृष्ण हरी गोविंद. पुचकारतात मनाला. कशासाठी? परमा. कारण त्याला माहीत आहे एक वेळ का मन भगवंताच्या चरणी लीन झालं की वापस येत नाही. माशी सर्व पदार्थावर बसेल, इस्त्यावर बसली काय याचा अर्थ तिले दिमाग आहे की नाही? आहे की नाही? आणि जर इस्त्यावर बसली तर समजून चाला तिची तेरवीचा यद्गत्वा निवर्तनते तद्धाम परम मम. त्या मनाला जसं तुकोबाराया पुस्कारतात का नाही, तशा गोपिका मनाला सुद्धा पुस्कारून राहिल्या. काय म्हणतात? मन चल रे वृंदावनी, धाम की राधे राधे गाएंगे. म्हणा वृंदावनात चाल, कशासाठी? राधे राधे गाएंगे, श्यामा श्यामा गाएंगे, वहा मिलेंगे तुझे घनश्याम की राधे राधे गाएंगे. मन ऐकायला तयार नाही. तेव्हा तेव्हा वृंदावन है रास रसीला, रास रसीला है छैल शबीला, जाकी महिमा है अपरंपार की राधे राधे गाएंगे. तरी मन जात नाही. शेवटी त्या गोपिका होता, वृंदावन में है राधा रानी, मुक्ति जहाँ पर भरती है पानी, जाके चरणों की लौट सितम की राधे राधे गाएंगे. हाच प्रश्न गीतेमध्ये अर्जुनाने केला. चंचल हि मन कृष्णं प्रमाथि बलवदृढं तस्याहं निग्रहं मन्ये वायुरीव सुदुष्करम. देवा हे ऐसे कैसे ज्ञानियाची स्थिती भ्रंशे, मार्ग सांडून अनारिसे चालत देखो. देवा, हे मन किती बिलंदर आहे, किती चंचल आहे. आता इथं आहे तर घरी जाते डायरेक्ट एका सेकंदात. काय हे मनाला कसा आवर घाला? भगवंत म्हणतात, आणिक एक मनाचे निके, जे देखिले गोडीची या ठाया सोके, म्हणून अनुभव सुखची कौतुके दावीच जायचे सगळा. मनाचे एक वैशिष्ट्य आहे, त्याला जे दाखवलं तेच आवडते मन द्या. आणि एक वेळ का मन भगवंताच्या चरणी लीन झाले की मग काय होते? न म न, लक्ष आहे काय? न म्हणजे नाही, मन म्हणजे आता माझं राहिलं नाही, हे कोणाचं झालं? मन अर्पण करणे म्हणजे नमन करणे, पाया पडणे म्हणजे नमन नाही आहे, साष्टांग दंडवत घालणे म्हणजे नमन नाही आहे. मन भगवंताला अर्पण करणे म्हणजे नमन. आणि एक वेळ का नमन भगवंताच्या चरणी लीन झालं तर महाराज ते पवित्र होते. हा, आहे का नाही? मन चंगा तो कठोत में गंगा. शेटजी निघाला, चप्पल खराब झाली म्हणून रोहिदास महाराजांच्या घरी चप्पल दुरुस्तीला गेला. चप्पल शिवल्यावर 1 रुपया दिला. रोहिदास महाराज म्हणता, हा 1 रुपया गंगेला देऊन टाका. हा काशीला गेला, आंघोळ केली, गंगेला रुपया दिला. हा रोहिदासाचा रुपया असा फेकल्याबरोबर हात वर आला, रुपया घेऊन गंगा माय गेली. पुन्हा हात वर आला आणि आकाशवाणी झाली, ओ शेठजी, हे सोन्याचं कळ रोहिदास महाराज देऊन दे. हा म्हणे, लेका पैदल मी आलो, पैसा मी खर्च केला आणि मी एवढं केलं आणि मा रुपया टाकला तेव्हा गंगा मायनं काय नाही म्हटलं. याचा रुपया टाकल्याबरोबर हात वर आला, काय हरकत नाही म्हणे. सोनं रोहिदासाला दिलं सोनं. तेव्हा रोहिदास म्हणता आम्हाला काय काम याचं, सोने रुपया आम्हा प्रत्येके समान. माणिक पाषाण खडे जैसे, तुम्हीच घ्या. यानं राजाला दिलं आणि राजाच्या पत्नीला आवडलं, ते म्हणे दुसरं बनवून द्या. दुसरं बनवायला गेलं, बनलं नाही, म्हणून शेटजीला बोलावलं. मग शेटजीनं सांगावं का नाही की रोहिदासाले गंगामायन दिलं, ह्या म्हणे रोहिदासान दिलं. त्याले भद भद मारलं. चोरी केली, तोने चोरी नाही केली, गंगामय्यान दिलं. म्हणे का गंगामय्यान दिलं ना, आणून दाखव बरं. तेव्हा रोहिदास महाराज म्हणतात, मन चंगा तो कठोत में गंगा. काय ज्या भांड्यामध्ये, ज्या काय म्हणा टोपलीमध्ये चांगलं भिजू घातलं ते पाणी कसं असेल, गलिच्छ पाणी. मन चंगा तर कठोर में गंगा. नमस्कार केला, गंगा मैया दुसरं कळ दे. अरे त्या चांबल्याच्या पानातून हात वर आला. काय चांबल्याचं जे आहे ना भांडं, त्या पाण्यातून हात वर आला आणि दुसरं कळ भेटलं. लक्षात ठेवा, मन एवं मनुष्यानाम कारण बंधाय विमुच्यते. मनस माणसाला नरकाला नेते आणि मनस माणसाला मुक्त करते. गोपिका का जात नाही? कारण मन धजत नव्हतं. जेव्हा मनाला समजावलं, मन तयार झालं, सर्व गोपिका रास क्रीडेला गेल्या. गोपाल.